दोन वाजून एकोणसाठ मिनिटं झालेली आहेत.
तुम्ही उमेदवारी अर्ज माघारी घेण्यासाठी इथपर्यंत आला होता. आपण भाऊक झालेला आहात भाऊ, पक्षाने काय आपल्याला त्या ठिकाणी दबाव टाकलाय का?
आता दिलेलं आहे आता. दोन वाजून एकोणसाठ मिनिटं झालेली आहेत. पुढे जाऊन आता लागतील याची सर्वांनी नोंद घ्या. पुन्हा कोणी द्यायचं राहिलंय, उमेदवार स्वतः लागतील. सर्वांनी माझ्या हातात दिलेलं आहे आता.
तुम्ही जा,
दोन वाजून एकोणसाठ मिनिटं झालेली आहेत.
तुम्ही जा भाऊ, भाऊ तुम्ही जा, भाऊ घेतो आम्ही, भाऊ आम्ही घेतो, भाऊ आम्ही घेतो.
जाऊन आता तीन वाजले सांगितलं की दरवाजा लावून घ्या. तीन वाजले की दरवाजा बंद करा. तीन दोन वाजले तीन झालेली आहे.
त्याच्या घे ना.
तीन वाजले की कृपया दरवाजा बंद करून घ्या. पोलिसांनी त्यानंतर.
तीन वाजून गेलेले.
पोलिसांनाच विचारू ना.
अर्ज दिला ऑलरेडी त्यांनी. एकदा विचारून मॅडम, त्यांना भले नाही घ्यायचं तर ते जाईल, पण त्यांना एकट्याला पाठवा ना तुम्ही.
प्रेशर होता, प्रेशर दिसत होता समोर, सगळं चित्रित झालंय.
काही नाही, काही प्रेशर वगैरे नाही.
तू कॅमेरा कसा लाव?
काही प्रेशर वगैरे नाहीये, काही प्रेशर वगैरे नाही मी माझ्यावर.
काय नेम काय नेमकं झालं होतं? प्रभाग प्रभाग
काही प्रेशर नाहीये, काही प्रेशर नाही, तसं काही विषय नाही.
तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता.
प्रभाग तीन मधून तीन मधून आपण अपक्ष उमेदवारी करत होते. माजी नगरसेवक आपलं तिकीट काटलं होतं, त्या ठिकाणी नाराज होता आणि आज हा सगळा नेमका प्रकार काय, आपण काय सांगाल?
नाही, माझ्यावर काही दबाव वगैरे नाहीये, तसं काही नाही.
मग तुम्ही उमेदवारी अर्ज माघार घेण्यासाठी इथपर्यंत आला होता. आपण भाऊक झालेला आहात भाऊ, पक्षाने काय आपल्याला त्या ठिकाणी दबाव टाकलाय का?
काही नाही, काही नाही.
पक्षाने दबाव टाकलाय का? पक्षाने दबाव टाकलाय का आपल्यावर?
भाऊ, प्रेशर हा एकदम क्लिअर दिसतोय तुमच्या चेहऱ्यावर.
हे उमेश, हे मागे ना, मागे.